Hello friends, welcome back to my channel. कसे तुम्ही सर्व? तर लगातार आज पावसाने जोर घेतली आहे. तर आम्ही चाललो आहे आमच्या नदीवर बघायला किती पाणी साचलंय ते. मला तर असं वाटतं आमच्या सागरदेवीचं मंदिर डुबलाच असेल. तर आम्ही निघालोय आता, तर चला जाऊया.
अवतारलं मला तोंडाला पाणी पण.
नाही, चप्पल घातली. आणि आज मला सुट्टी आहे शाळेला. गाईज, आम्ही निघालो फायनली. मी तर खूप एक्सायटेड आहे. आमच्यासोबत मम्मी येते, पप्पा पण येत आहेत, आमची छोटी बहीण पण येते, आमच्यासोबत आमची मंदिर पण येते. तर आम्ही सर्व निघालो आहे आता. मम्मी मी काय घातली येते.
नंतर ना.
पण मला व्हिडिओ कॉल करून दाखवलेला. काय माहिती होतं हा मामाजी गेलतो, मम्मीने व्हिडिओ कॉल करून दाखवलेला मला.
हा.
गाईज, फायनली आम्ही इथे पोचलो आहे आणि इथे मैदान असतं आमचं. इथे पाणी भरलं आहे आणि आम्ही आता रेल्वे पार करतोय.
रेल्वे क्रॉसिंग करतो.
हा, तेच करतोय आता. बाई, हा. इथे ट्रेन थांबली आहे. ही बघा, ट्रेन थांबली आहे गाईज. गाईज, ही रेल्वे क्रॉसिंग आम्हाला खूप अवघड जाते, तरी प्रशासनाने दखल घेऊन आमच्यासाठी एका ब्रिजची व्यवस्था करून द्यावी ही नम्र विनंती. गाईज, आता मी पटरी क्रॉस करतोय. बघायला पाणी किती वाढलंय ते. गाईज, तुम्हाला मी पाणी दाखवते. गाईज, इकडे बघा, नदी तिकडं आहे ना, इथं इथपर्यंत पायऱ्यांपर्यंत पाणी आलंय. नाही इथं होड्या पण आहेत. वाव, हे बघा, मम्मी चालली आहे. वाव, मी बी चप्पल घालू.
उडी मारू का?
गाईज, होती.
तुझी जोरीला नको का उभी रे मला.
बसा बाया, बसा. त्याच्यावर बसा दोघी पण बस.
बाबा, भीती वाटते.
तू इकडे बस, तू कृतिका तिकडे बस. तेवढा नाही. आ, बाबा, बाबा नाही, बाबा नाही.
बस ना ये. बस. बाय, आम्ही चाललो.
बस, बस.
थांब थांब.
पप्पा नाही, पप्पा.
आम्ही आलो फिरून नदी. आम्ही नदी फिरून आलो.
गाईज, तिकडे बघा, मम्मी आणि मंडळी चालले.
आता माझी मला इंस्टा टाकायला व्यक्तीची कार.
सो गाईज, आम्ही तिथे बसलेलो, मला एवढी भीती वाटत होती, तर मी बसलोय तिथे. आता आम्ही चाललोय चिमणीकडे, तिथं देवाचं मंदिर आहे, तर आम्ही तिथे चाललोय, तो डुबलाय का बघायला. तीच ना चिमणी? थांब झूम. गाईज, ही बघा चिमणी दिसत असेल तुम्हाला. गाईज बघा, गाईज इथे पाणी साचलं इथे पण.
भाई, हे बघा, इथं मंदिराच्या आतमध्ये किती पाणी साचलंय हे तुम्ही बघा जरा. आणि आजूबाजूला तर पूर्ण पाणीच पाणी. नाही, ही नदी आहे, ती तुम्ही पाहता ती नदी आहे.
किती वाहते बघा जरा.
कशी ती वाहत वाहत चालली. आणि हा शिव मंदिर आहे.
चावी आहे का?
मंदिराचा दरवाजा खुलला आहे. आता आम्ही पाय पडायचं. थांब, तिथं मी उभी राहील. थांब मम्मी, थांब मम्मी, थांब. बांधून बघ. गाईज, आमचं दर्शन झालं आहे आम्ही आणि आता आम्ही बाहेर पण निघालो आहे. आणि एवढा पाणी साचलाय ना इथे, आम्ही सांगूच शकत नाही तुम्हाला आता मी. गाईज, आमच्या छोटीला पण मजा आली. ती पहिल्यांदा तिने पुरा बघलाय, हा इथपर्यंत आलाय ते पहिल्यांदा बघलाय. हे बघा, हसते. गाईज, जी कमानी आहे ना, कमानी तिथं पाणी खूप जास्तच वाढत चाललंय आता. मगाशी थोडा होता वाढलेला, पण आता थोडा जास्त वाढलाय. बघा तुम्ही इथला व्ह्यू. काही इकडे बघा, पाऊस आलाय म्हणून मी आता मैदान मस्ती नाही करू शकत, पण आता पाऊस आलाय तर आम्हाला घरी जायला लागेल. तर मी तुम्हाला घरी जाऊन भेटते. काही अगर इथे रात्री पाणी जास्त वाढला तर आमच्या गावदेवी आईचं मंदिराचा पाणी शिरतो आतमध्ये, पूर्ण पाणी शिरतो.
फायनली गाईज, मी घरी आली आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा हा व्लॉग, प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. Bye guys.